नमस्कार, आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. यांनी Nexus तंत्रज्ञान हे त्यांच्या ऊस पिकासाठी वापरलेलं आहे. Nexus तंत्रज्ञान हे शेतकऱ्याच्या प्लांटेशनपासून हार्वेस्टिंगपर्यंत आपण सोबत असतो. आज हा शिरटी गावामधला आपला हार्वेस्टिंगचा प्लॉट आहे. तर साहेबांच्याकडनं आपण त्यांचं नाव, गाव, पत्ता जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा. नमस्ते.
नमस्कार, माझं नाव रावसाहेब पाटील, मुक्काम पोस्ट शिरटी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके. ही आजची तारीख किती आहे साहेब?
आजची 9.
9 जानेवारी.
9 जानेवारी.
9 जानेवारी 2025.
25.
बरोबर. हे जे ऊस पीक तुमचं आहे, हिची लागण तारीख काय सांगता येईल?
हां. 15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबर. 15 ऑक्टोबर ही लागण तारीख आहे.
हो.
आणि 9 जानेवारी 2025 म्हणजे सर्वसाधारण किती महिने पूर्ण झाले?
14, 14.5, 15 महिन्यापर्यंत.
14-15 महिने, 15 महिने पूर्ण झाले. बरोबर.
बरोबर.
तर Nexus तंत्रज्ञान ह्या पिकासाठी तुम्ही कशा पद्धतीने वापरलं?
आळवणी आणि फवारणी केली.
आळवणी आणि फवारणी केल्या. किती आळवणी आणि किती फवारण्या झाल्या साहेब?
एक दोन आळवणी आणि दोन फवारणी.
दोन आळवणी आणि दोन फवारण्या झाल्या.
बरोबर.
बरोबर. सर्वसाधारण एक क्षेत्र किती एकर आहे?
2 एकरपर्यंत.
2 एकर आहे. 2 एकरमध्ये पूर्वी तुमचं ॲव्हरेज किती जायचं?
ॲव्हरेज 30-35पर्यंत यायचं, कारण जरा चोपन्न जमीन आहे.
54 म्हणजे शारपट जमीन आहे.
क्षारपड जमीन आहे.
बरोबर. शारपट जमिनीमध्ये 30 टन ॲव्हरेज एकरी जायचं.
एकरी जायचं आणि तो पण बराचसा प्रयत्न करून भरपूर खतं वगैरे घालून.
अच्छा, एक मिनिट हा. उत्पादनामध्ये किती वाढ होणार असं वाटतंय?
उत्पादन कमीत कमी 30% वाढ होईल असं वाटतं.
30% म्हणजे सर्वसाधारण पूर्वी तुम्ही जी काही शेती करायचा त्यावेळेला 30 टन जायचा, 30-35 टन ॲव्हरेज जायचं.
हो.
बरोबर.
हो.
म्हणजे आता किती जाईल?
50 पर्यंत जाईल.
50-55 पर्यंत जाईल.
जाईल जाईल.
बरोबर. म्हणजे 15 टन एक्स्ट्रा वाढेल.
वाढेल.
बरोबर. सर्वसाधारण ह्या टेक्नॉलॉजीला, ह्या तंत्रज्ञानाला तुम्ही सर किती रुपयाचा खर्च केला?
मला वाटतं 2 किट झाले.
2 किट म्हणजे 7,500 रुपये तुम्ही खर्च केले.
7,500.
बरोबर. 7,500 रुपयेमध्ये एकरी तुम्हाला 15 टन म्हणजे 2 एकरला 30 टन एक्स्ट्रा ॲव्हरेज मिळालं.
30 टन. हो.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे 30 टनाचे 3,000 रुपयानं जर धरले तर किती रुपयेचं मोबदला तुम्हाला मिळाला?
90,000.
90,000 रुपयेचा. बरोबर. म्हणजे 7,500 रुपयाची टेक्नॉलॉजी आपण वापरली आणि 90,000 रुपये आपल्या खिशामध्ये आले.
आले.
बरोबर. जमिनीमध्ये तुम्हाला काय प्रामुख्यानं फरक जाणवला त्यावेळेला तुम्ही बोलला होता?
जमीन भुसभुशीत झाली.
जमीन भुसभुशीत झाली.
हो, आधी खूप चौपन्न होती, आता जरा भुसभुशीत झाली, फरक पडतोय अजून.
हां, बरोबर. फरक पडतोय. बरोबर. नांगरताना सुद्धा आपल्याला त्यावेळेला लक्षात येईल की हां त्रास व्हायचा.
त्रास त्रास व्हायचा. बरं.
बरोबर. सर्वसाधारण किती कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे?
हा 30-35, काही ठिकाणी 40पर्यंत आहे.
30-35 कांडीवरती ऊस गेलेला आहे. 35-40 कांड्यांच्यापर्यंत ऊस गेलेला आहे.
हो.
बरोबर.
इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल, काय सल्ला देणार?
नेक्ससचे टेक्नॉलॉजी चांगली आहे.
हां.
त्यांचे प्रोडक्ट चांगले आहेत.
बरोबर.
अवश्य वापरा, त्यामुळे 100% फायदा होतो.
बरोबर. ओके, धन्यवाद साहेब. आपण शेतकऱ्याच्या प्लांटेशनपासून हार्वेस्टिंग पत्र सोबत राहतो.
बरं.
जमीन चांगली तर येणारं पीक चांगलं, बरोबर.
बरं, बरं.
जमिनीची ताकद वाढली पाहिजे, सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, बरोबर. हेच नेक्ससचं एक विजन घेऊन आपण मार्केटमध्ये चाललो आहे. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी नेक्सस कंपनीकडनं तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. आले. हम्म.